जिजामाता विद्यालयाचे तीन दिवसीय स्नेहसंमेलनाचे उद्घाटन. कला, क्रीडा, नाटक, नृत्याची मेजवानी.
नमस्कार, मी अवंतीसिंगनजुडे आणि आपण बघत आहात A U S Dastak. बातमी आहे स्नेह संमेलनाची. जिजामाता विद्यालय मोरगाव राजेगाव येथे तीन दिवसीय स्नेहसंमेलनाचं उद्घाटन पंचवीस नोव्हेंबरला संपन्न झालं. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शकुंतला कापगते, उद्घाटक उद्घाटक प्राध्यापक उमेश सिंगनजुडे, प्रमुख अतिथी उपसरपंच मनोहर पटले, मुख्याध्यापक मनीष वंजारी, स्नेहसंमेलन संयोजक चंद्रकुमार पटले आणि विद्यार्थी प्रतिनिधी मोहनिश कावडे व मेघा येळेकर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अपूर्व विज्ञान प्रदर्शनीने झाले. त्यानंतर स्वागत गीत आणि शालेय गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षीय भाषण डॉक्टर कापगते यांनी विद्यार्थ्यांनी देशभक्ती निर्माण करून आदर्श नागरिक म्हणून पुढे यावे असे मत व्यक्त केले.
चांगले संस्कार होणं अतिशय आवश्यक आहे. आपण ह्या देशांचे चांगले नागरिक व्हा हे सुद्धा आवश्यक आहे. आज मोबाईल सगळ्यांच्या हातात दिसतो, आई बाबांच्या हातात दिसतो, आई बाबांच्या हातातून सुटला की पोरांच्या हातात येतो.
तर उद्घाटक व प्रमुख वक्ते उमेश सिंगनजुडे यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षणातून कौशल्य विकसित करून व्यक्तिमत्व समृद्ध करावे असे आवाहन केले.
छत्रपती शिवाजी महाराज हत्तीवर बसून त्या रायगडावर पूर्ण प्रदक्षिणा घालतात. आता या ठिकाणी बसला जो हेनरी ऑक्सिडन आहे, याला विचार पडला की हा जो रायगड आहे जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे फूट उंच आहे, आठशे वीस मीटर उंच आहे आणि या एवढ्या उंचीवर एवढा मोठा हत्ती त्यांनी आणला कसा?
या प्रसंगी स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी शारीरिक प्रात्यक्षिके, लेझिम तसेच विविध नृत्य आणि नाट्यकला सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमात शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पुस्तके व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मनीष वंजारी यांनी केले, तर सूत्रसंचालन विनोद वंजारी यांनी केले. आभार चंद्रकुमार पटले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजेंद्र कोचलकर, बाबू कोचे, माधुरी शिवरकर, कृष्णकुमार येडे, राजेश पारदी यांनी सहकार्य केले. धन्यवाद.